गावाहून आजच्या तुतारी एक्सप्रेसने आम्ही मुंबईला जाणार आहोत. नमस्कार, Sonal's Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. चला बघूया बाहेर काय परिस्थिती आहे. सकाळचे सात वाजलेत. रात्री पाऊस पडून गेलाय. हे बघा, कुत्रे इथेच होते वाटतं रात्रभर. बाहेर पाऊस असला तर मग ते इथे असे बसतात कोणाच्या तरी घरी. आताही थोडा थोडा पाऊस पडतोय, वातावरण थंड आहे अगदी. आता ना गॅलरी पाण्याने धुवून घेते आहे. सकाळचं पहिलं हेच काम असतं माझं, घर स्वच्छ करायच्या आधी बाहेर बाल्कनी धुवून काढते मी, कारण नंतर आम्ही इथेच चहा प्यायला वगैरे बसतो ना, इथे बाहेर किडामुंगी फिरून जातात किंवा कुत्रे बसतात, त्यामुळे इथे धुवून काढावं लागतं सकाळी सकाळी. आज काही कुठे जायचं नाही आहे, घरीच आहोत. दुपारचं जेवण पण बाहेरूनच मागवणार आहे. आज घरातल्या वस्तू पण सर्व जागच्या जागी धुवून पुसून ठेवाव्या लागतील, कारण आज निघायचं आहे मुंबईला. सामानाची पॅकिंग पण करायची आहे. इथे कितीही पाऊस पडला ना तरी बराच वेळ पाणी साठून राहत नाही.
हे असं घराच्या अवतीभोवती सगळीकडे पाणी साठलेलं दिसतंय, पण ते थोड्या वेळाने निघून जाणार. थोडा वेळ पाऊस नाही पडला ना तर ते जमिनीमध्ये जिरून जातं.
जमीन कोरडी होते लगेच.
इथे आज आम्हाला बाहेरच्या बाहेर नळ आहे, त्यामुळे बरं पडतं. आणि आज मुंबईला जायचंय, संध्याकाळची सहाची ट्रेन आहे आमची.
छान गुलाबं फुलली आहेत.
धुवून झालंय सर्व, आता मला चेंज करावं लागणार, आंघोळ करावी लागणार. बाहेरचं माझी मॅक्सीच माझ्या पायाला लागते आणि आणि मला वाटते पाण्यामधून कोणतरी पायावर सरपटते.
इथे खाली अंगणात आम्ही पेवर ब्लॉक टाकले नाही आहेत, कारण पाण्यामुळे त्यावर शेवाळ जमा होतं आणि नंतर काळे होतात ते. त्यापेक्षा असंच मोकळं असेल ना तर पाणी नंतर जमिनीमध्ये जिरतं.
आता जाऊया घरात.
आता मी घराच्या आत क्लिनिंग करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
हां, आता बघा पूर्णपणे पाऊस थांबला आहे. चला आता प्लॉटवर थोडंसं फिरूया, तुम्हाला झाडं दाखवते आता फिरून. हे मधलं ना हे लाल जामचं झाड आहे. हे इथे जे आहे हे सफेद जाम आहेत, हे लाल जाम आहे. तर ह्याच्यासाठी ना हे दोन्ही झाडाच्या फांद्या इथे मध्ये येत होत्या, त्यामुळे काल थोड्याशा कापून घेतल्या. इथे फणसाच्या फांद्या थोड्या कापल्या आणि इथे चिकूच्या पण फांद्या थोड्या कापल्या, म्हणजे याला वाढायला जागा मिळेल. इथे ना प्रत्येक झाडाची एक एक स्टोरी आहे. <laughs> हे फणसाचं जे झाड आहे ना ते आमचं आधी तिथे होतं, घराच्या बाजूला होतं. छान झालं होतं, मस्त मोठं. कारण इथे ना फणसाच्या झाडाला जमीन खूप चांगली आहे इथली, कारण लावलं ना की अगदी लगेच दोन ते तीन वर्षातच मस्त होतं झाड. फणस, चिकू अशी झाडं इथे चांगली लागतात. तेव्हा आम्ही तोडून टाकलं ते, कारण मग असं म्हणायला लागले की घराच्या जवळ फणसाचं झाड किंवा आंब्याचं झाड घराच्या झा जवळ असू नये, कारण त्याची पाळं आत घराला डॅमेज करू शकतात. म्हणून मग आम्ही ते फणसाचं झाड आम्ही तोडलं. तर मग मुलांना हवं होतं म्हणून मग नंतर इथे लावलं. आणि तिथे होतं त्या ठिकाणी ते ते इतकं मोठं झालं होतं ना.
ते मग हे इथे लावलं. छान आहे हे, हे बघा वर असं मस्त वर गेलंय. आता आम्ही कालच या साईडच्या फांद्या तोडून टाकल्या, कारण ते जामच्या झाडाला हार्म करत होतं. चिकू चिकू आणि नारळ ही सगळी झाडं आहे ना बिल्डरनेच लावून दिली होती. जाम तुम्हाला माहीतच आहे, हे भरपूर लागतं. किती आम्ही फांद्या तोडून टाकल्या, म्हणजे असं एकदम पसरतंय झाड खूप. आणि आता असं भरपूर जाम लागतात खूपच. हे आंब्याचं झाड आहे, ए टी एम म्हणतात त्याला. ह्याचे ना वर्षातून तीन वेळा ह्याला आंबे लागतात. हा माड पहिल्यांदाच लागतोय. त्यानंतर बाजूला हे लिंबू आहे. हे जे लिंबूचं झाड आहे ना, हे मुंबईला होतं, माझ्याकडे कुंडीमध्ये लावलेलं होतं, बोनसायसारखं होतं. त्याला इतके लिंबू लागायचे ना, म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस लिंबू वगैरे असे असायचे नेहमी झाडावर. पण ते असे मोठे नाही व्हायचे, छोटे छोटे गळून पडायचे किंवा मग दोन तीन असे लिंबू मोठे व्हायचे. तर ते मग मी इकडे घेऊन आली, गाडीने आलो तेव्हा, आणि मग इथे लावलं ते. तर इथे लावून पण आता त्याला पाच सहा वर्ष झाली. झाड छान वाढलं बघा, पण त्याला लिंबू लागायचे बंद झाले होते. त्याला आता पहिल्यांदा यावर्षी लिंबू लागले, तर अगदी थोडेसे लागले, असे छोटे छोटे दिसत आहेत. आपण इथे एक आहे, असे ते दिसत नाहीत पण आहे.
म्हणजे कुंडीत असताना लागायचं आणि जमिनीत लावल्यावर बंद झालं लागायचं.
म्हणजे असं पण होतं. जास्वंदी आहे, त्याला पण फुलं लागतात व्यवस्थित. आणि हे रामफळाचं झाड आहे, त्यालाही रामफळं भरपूर लागतात लागायला लागली की. त्यानंतर हे आवळ्याचं तर तुम्हाला माहिती आहे, भरपूर आवळे लागतात त्याला. यावर्षी पण लागलेले आहेत. मी एप्रिल मे महिन्यात येतो ना तेव्हा या झाडाला जास्त पालवी नसते, पण फळं भरपूर असतात, म्हणजे आवळे लागलेले असतात भरपूर. इथे आंब्याचं झाड आहे, बिल्डरने इथे लावून दिलं होतं एक आंब्याचं झाड आधी, तर ते एवढं छान वाढलं होतं, म्हणजे असं असं छोटंसंच होतं, जास्त नव्हतं वाढलं, पण त्याला आंबे लागत होते आणि एवढे छान होते आंबे. मोठे हापूस आंबा होता, तर तो ना माहीत नाही काय झालं त्याला, वाढवी लागली आणि ते झाड मेलं, लागतं झाड, वाईट वाटलं. तर आता ते इथे लावलंय, पण इथे आता दुसऱ्या झाडांचीच त्याला त्याला सावळ्या येत आहेत इथे, तर ते वाढत नाहीये. त्यानंतर इथे पण याची खूपच केळीची झाडं झाली आहेत, ते आता थोडीशी कमी करायची आहेत.
दोन घड आहेत झाडावर, पण ते कोवळे आहेत.
हे लिंबू आहे माझ्या मागे तुम्हाला दिसतंय ना, हे पण वाढलंय छान, पण त्याला काही एवढी लिंबू नाही लागत जास्त, पण ठीक आहे, हा हे वाढलंय. त्यानंतर हे कढीपत्ता, हा शेवगा, याची पानं पण आता काढायची आहेत आज. वर गेलाय शेवगा. हे एक आंब्याचं झाड, पण त्याला इथे असं दुसरं म्हणजे पानं येतात ना त्याच्यावरती, तर ते त्यामुळे नाही वाढत एवढं. त्याला पण छान पालवी फुटली आहे बघा. आता बोलता बोलता परत पाऊस सुरू झाला.
मी आता इथे आमच्या वरच्या बाल्कनीमध्ये आले. थोडासा आता मी शेवगा तोडेन.
शेवग्याचं झाड आहे,
मस्त कोवळा पाला आहे, मुंबईला जाताना घेऊन जाईन भाजीसाठी. एक केळफूल पण तोडणार आहे मी घेऊन जाण्यासाठी. नारळ, चिकू, केळी ही फळं आहेत झाडावर, पण सगळी कोवळी आहेत.
हा इतका पाला तर तोडला आता मी झाडाचा, बाकी खूप वर आहे त्यामुळे मला काही जमणार नाही.
ह्या फर्स्ट फ्लोअरवरच्या बाल्कनीतून मी तोडला तो. या केळीला अगदी छोटासा एक घड आहे, तो काढते मी आता.
ते तुटतच नाही. तेवढूसा घड आहे तो.
ही वेलची केळी आहेत,
एकदम छोटूशा केळ्यांचा घड आहे.
पण जून झालेला आहे, पिकतील केळी नंतर. चिकू पण आहेत झाडाला, पण लहान आहेत. पिकलेले चिकू पाखरं पण खाऊन जात.
पुढच्या वेळी येऊ तेव्हा उरतील ते मिळतील खाण्यासाठी. एक काढला,
घेऊन जाईन जाताना, बघू पिकतो का.
इथे सर्वांकडेच फळं असतात त्यामुळे कोणी घेऊन जात नाही, पण पाखरं खाऊन जातात.
सर्व अंधारून आलंय, आता पुन्हा पाऊस पडेल.
घड होता ना तिथे, तर घड तसाच ठेवलाय, अजून झाला नाहीये तो. त्याचं केळफूल काढलं भाजीसाठी, तर हे आता घेऊन जाणार मुंबईला जाताना.
संध्याकाळचे पाच वाजल्यात, आता रिक्षा येईल थोड्याच वेळात. आणि हे सर्व गँग आले आम्हाला टाटा बाय बाय करायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा प्लीज, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. ह्या इथे आता सावंतवाडी स्टेशनपर्यंत आम्ही रिक्षाने आलो.
रिक्षाने आम्हाला इथपर्यंत सोडलं. ही आमची ट्रेन लागली आहे इथे.
स्टेशनच्या बाजूला पण अशी मस्त हिरवीगार झाडी आहे. हे आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता दादरला पोचलो. इथे व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.